मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलिसांनी प्रतिबंधित असणारी सुगंधी तंबाखू आणि त्याची वाहतूक करणारा टेम्पो असा 10 लाखांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी यड्राव फाटा इचलकरंजी येथील 30 वर्षीय राजकुमार निंगाप्पा बुद्धिहाळ, इचलकरंजीच्या राजवाडा चौकातील 44 वर्षीय हारून शौकीत हुक्किरे आणि शहापूर येथील 24 वर्षीय रेहान मलिक मुबारक मुल्ला यांना अटक करण्यात आली आहे.
मिरज शहरातून जाणाऱ्या रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गाच्या पुलाखाली तिघे संशयित एका टेम्पोतून संशयास्पद साहित्य खाली उतरत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांना मिळाली. त्यानुसार पथकानं छापा टाकला. पोलिसांनी संशयितांकडे चौकशी केली असता त्यांनी टेम्पोत शेतीमाल असल्याची माहिती दिली. पोलिसांनी तपासणी केली असता टेम्पोमध्ये लिंबूची 200 पोती मिळून आली. सर्व पोती खाली उतरून टेम्पो तपासला असता त्यामध्ये सुगंधी तंबाखूची महाराष्ट्रात विक्री करणे आणि त्याची वाहतूक करण्यास मनाई असणारा सुगंधी तंबाखूचा साठा मिळाला. पोलिसांनी 1,02,000 रुपयांचा सुगंधी तंबाखूसह 9 लाख रुपयांचा टेम्पो जप्त केला. या प्रकरणी महात्मा गांधी चौक पोलिसांनी तिघा संशयितांना अटक केली आहे. त्यांचे इचलकरंजी ते कर्नाटक कनेक्शन समोर आलं आहे. त्या दृष्टीनं पोलिसांचा तपास सुरू आहे. महाराष्ट्रात प्रतिबंधित असणारी सुगंधी तंबाखू त्यांनी कर्नाटकातून कोणाकडून आणली, तसंच त्यांची अन्य कोणत्या ठिकाणी विक्री केली जाते का, याचा देखील तपास महात्मा गांधी चौक पोलीस करत आहेत.
जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणिल गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली वारंवार नशामुक्त अभियानांतर्गत विविध कारवाया करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. सदर सूचनांच्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने गोपनीय माहितीदाराद्वारे माहिती प्राप्त करून महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हद्दीतील निलजी हायवेलगत ब्रिजखाली काही लोक सुगंधी तंबाखू माल वाहतूक व विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीलायक माहिती महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनला मिळाली होती. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने कारवाई करीत 570 किलो सुगंधी तंबाखू माल व एक आयशर चारचाकी वाहन असं एकूण 11,26,000 रुपयाचा मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये जप्त केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपितांनी मालाची वाहतूक करण्याकरिता शेतीमालातील लिंबू यांची पोत्यांची सहारा घेत लिंबू मालाच्या खाली लपवून शिताफीने सदरचा मुद्देमाल पोलीस तपासणीमध्ये सापडू नये याची दक्षता घेण्यासाठी बनाव करत याची वाहतूक करत होते. याची माहिती प्राप्त होताच पथकाने कारवाई करीत या गुन्ह्यामध्ये प्रथम 2 व नंतर तपासांतर्गत 1 अशा 3 आरोपींना अटक करून माननीय न्यायालयासमक्ष हजर केले होते. माननीय न्यायालयाने गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता आरोपींना 3 दिवस पोलीस कस्टडी रिमांड देऊन 26 तारखेपर्यंत आरोपींना पोलीस कस्टडीमध्ये दिलेले आहे.
सदर गुन्ह्याचा तपास महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायकवाड या करत आहेत. यापुढे देखील महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे व उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करणार आहे.